Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चेअरमनच्या ऑफिसात घुसून कागदपत्रे रोकड लंपास, चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. अंजुमन-ए-तरक्की उर्दू ट्रस्ट, चांद सुलताना हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, अहमदनगर येथे चेअरमनच्या कार्यालयात घुसून 30,000 रुपये रोख, CCTV, hard disk आणि महत्त्वाची कागदपत्रे चोरून नेल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीनुसार चेअरमन अब्दुल मतीन सय्यद, वय 75, हे 14 जुलै रोजी औरंगाबाद हायकोर्टात कामानिमित्त गेले असताना आरोपी शेख मुशाहिद लियाकत, शेख तन्वीर चांद खान, आसिफ सुलेमान व शेख सलमान तस्लीम यांनी संस्थेच्या परिसरात अनधिकृत प्रवेश केला. CCTV control युनिटमध्ये छेडछाड करून चेअरमन कार्यालयात आणि क्लार्क कार्यालयातील ठेवलेली रोकड रक्कम व हार्ड डिस्क पांढऱ्या कापडात बांधून घेऊन आरोपी पसार झाले. फिर्यादीनुसार अब्दुल मतीन सय्यद परत आल्यानंतर कार्यालयावर दुसरे कुलूप लावलेले दिसले व तपासात रोकड व कागदपत्रे गायब असल्याचे स्पष्ट झाले. चोरी गेलेल्या मालाची किंमत 33,000 रुपये असल्याचे नमूद केलेले आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 331 व 305 अ नुसार गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सचिन गायकवाड करीत आहेत.
Zero News, it's news impact.